कधी महाविकास आघाडीतल्या ठाकरे गटासोबत तर कधी काँग्रेससोबत, असा वंचितचा प्रवास आता फायनली मराठा समाजाच्या जरांगे पाटलांसोबत येऊन थांबणार का, अशा चर्चांना उधाण आलंय. कारण जरांगे पाटलांचा आम्हाला पाठिंबा आहे असा दावा वंचितचे नेते prakash ambedkar यांनी केलाय. तर एवढ्यावर न थांबता प्रकाश आंबेडकरांनी वंचित प्लस मराठा या नव्या समीकरणाच्या दृष्टीनं 8 ठिकाणी उमेदवार देखील जाहीर करून टाकलेत. काल मविआकडून चर्चेची भूमिका घेण्यात आल्यानंतर वंचितला 5 जागांची ऑफर देण्यात आली होती, पण आंबेडकरांना तो प्रस्ताव मान्य नव्हता. दरम्यान आता वंचितनं जरांगे पाटलांशी चर्चा केल्यानंतर राज्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट आलाय असं म्हटलं जात होतं. प्रकाश आंबेडकरांनी हा मास्टर स्ट्रोक मारल्याचंही सांगण्यात येत होतं आणि त्यामुळं आगामी लोकसभा निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडी या दोन्हींची कोंडी होणार आहे अशा चर्चा रंगल्यात. पण नुकतंच जरांगे पाटलांनी प्रकाश आंबेडकरांचा दावा खोडून काढत मत व्यक्त केलं. जरांगे म्हणाले की prakash ambedkar यांच्यासोबत चर्चा झाली, पण मी अजून वंचित आघाडीला पाठिंबा दिलेला नाही. 30 मार्चपर्यंत आमचा निर्णय जाहीर करू, भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेणार नाही, समाजाचं मत विचारात घेऊ असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा दावा खोडून काढला. त्यानंतर आता प्रकाश आंबेडकरांनी मविआवर प्रेशर क्रिएट करायला ही गुगली टाकलेली का अशाही चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. तर काही जणांनी वंचित प्लस मराठा हे समीकरण खरंच जुळलं तर त्याचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो याचे राजकीय अंदाज सुद्धा बांधायला सुरुवात केली आहे. नेमकं काय घडतंय पडद्यामागं? सध्या कोणत्या 8 जागांवर प्रकाश आंबेडकरांनी उमेदवार दिलेत? मराठा समाज सोबत आला तर जाहीर केलेल्या मतदारसंघातलं राजकारण कसं बदलू शकतं? तिथं महायुतीच्या किंवा मविआच्या उमेदवाराला कसा फटका बसू शकतो? त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीनं वंचितला दिलेल्या 5 जागांच्या प्रस्तावानंतर आंबेडकरांनी बैठक घेऊन निर्णय घेणार असं सांगितलं होतं. पण त्यानंतर त्यांनी थेट मराठा नेते manoj jarange patil यांची भेट घेतली. तब्बल अर्धा पाऊण तास दोघात बंद दाराआड चर्चा झाली आणि त्या भेटीनंतर prakash ambedkar यांनी आज पत्रकार परिषद घेऊन नव्या आघाडीची घोषणा केली. त्यामुळं आता prakash ambedkar महाविकास आघाडीतून बाहेर पडणार यावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोलण्यात येत होतं. prakash ambedkar म्हणाले, काल राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्यात काही निर्णय झालेत. काल रात्री मी manoj jarange patil यांना भेटलो, विस्तारानं बोलणं झालं, त्यात ओबीसी सोबत आघाडीचा निर्णय घेण्यात आला. मुस्लिम जैन समाजाला उमेदवारी देण्याचा निर्णय झाला. जास्तीत जास्त उमेदवार गरीब वर्गातील असतील. पहिल्या टप्प्यातील उमेदवारांना जरांगेंचं समर्थन असेल. ते त्यांची अंतिम भूमिका 30 तारखेला घेतील. जरांगेंनी 30 तारखेपर्यंत थांबायची विनंती केली आहे, त्यांची विनंती आम्ही मान्य केली. manoj jarange patil यांचा आम्हाला पाठिंबा मिळणार आहे, त्यांच्यासोबत आमची सामाजिक आघाडी असेल. जरांगे आणि दोघे मिळून लढणार आहोत असं विधान वंचितचे नेते prakash ambedkar यांनी केलं.
त्यानंतर त्यांनी थेट 8 जागांवर उमेदवारी सुद्धा जाहीर करून टाकली. पण त्यानंतर लगेचच जरांगे पाटलांनी आमची फक्त बोलणी झाली आहे, आम्ही अजून वंचितला पाठिंबा दिलेला नाही, 30 तारखेला काय तो निर्णय जाहीर करू असं वक्तव्य केलंय. पण तोवर वंचितकडून अकोल्यात prakash ambedkar, भंडारा गोंदियात संजय केवट, गडचिरोलीत हितेश पांडुरंग मडावी, चंद्रपूरमध्ये राजेश बेले, बुलडाण्यात वसंतराव मगर, अमरावतीत प्राजक्ता पिल्लेवान, वर्ध्यात प्राध्यापक राजेंद्र साळुंके आणि यवतमाळ वाशिममध्ये खेमसिंग पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्याचं कळतंय. त्याचबरोबर vanchit bahujan aghadi राज्य कमिटीच्या वतीनं काँग्रेसच्या नागपुरातील उमेदवाराला पाठिंबा देण्याचा, तर सांगलीतून ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश शेंडगे यांना उमेदवारी दिल्यास त्यांना पाठिंबा देण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. मंडळी, prakash ambedkar यांची ही भूमिका म्हणजे महाविकास आघाडीसाठी एक मोठा झटका मानला जातोय. कारण वंचितची राज्यामध्ये संघटनात्मक ताकद आहे, त्यांची काही लाख मतं आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित फॅक्टर प्रभावी ठरत असल्याचं दिसून आलं होतं. 2019ला वंचितच्या प्रभावाखाली असणाऱ्या जागांवर वोट डिव्हिजन झाल्यामुळे भाजप आणि शिवसेना युतीतल्या उमेदवारांना अप्रत्यक्षपणे फायदा झाला होता. त्यामुळे यंदा वंचितची एक गट्टा मतं मिळवण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न होता. कारण लोकसभा निवडणुकीत वंचितच्या मतांचा इम्पॅक्ट लक्षणीय राहिला आहे. दरम्यान आता काँग्रेस, sharad pawar गट आणि उद्धव ठाकरे गटाला ही मतं मिळणार नाहीत आणि अप्रत्यक्षपणे त्याचा फायदा यंदाही महायुतीलाच होईल असं बोललं जातंय. असो, पण राजकीय विश्लेषकांच्या मते मागच्या वेळी वंचितनं बऱ्याच ठिकाणी वैयक्तिक लढा दिला होता, म्हणून त्यांच्या उमेदवारांना फटका बसला होता. पण यंदा जरांगे पाटलांनी वंचितला सपोर्ट दिला तर मराठा समाज, मुस्लिम, जैन मतदारांची बऱ्यापैकी ताकद वंचितला मिळू शकते आणि तसं झालं तर ही परिस्थिती राज्यात वंचितसाठी गेम चेंजर ठरू शकते असं म्हटलं जातंय. तसं 2019ला राज्यात वंचितची ताकद किती आहे हे सर्वांनी पाहिलंच. पण सध्या जरांगे पाटील सोबत आले तर वंचितची ताकद द्विगुणित होऊ शकते असं बोललं जातंय. कारण राज्यात आरक्षणामुळे मराठा फॅक्टर आता चांगलाच ऍक्टिव्ह झालाय. दरम्यान जरांगे पाटलांनी पाठिंबा दिलाच तर राज्यात वंचित प्लस मराठा तिसरी आघाडी निर्माण होऊ शकते का अशी चर्चा आहे. तसं झालं तर वंचितला जागांसाठी महाविकास आघाडीशी घासाघीस करावी लागणार नाही आणि प्लस आंबेडकरांना वंचित आणि मराठा मतांच्या जोरावर मविआतील घटक पक्षांना कोंडीत पकडता येईल. त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढून राज्याच्या राजकारणात त्यांचा एक प्रॉमिनंट से राहील असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. पण नेमकं याच काळात प्रकाश आंबेडकरांकडून जरांगे पाटलांना सोबत घेण्याची रणनीती का आखण्यात येते ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. मागच्या काही काळापासून राज्यात manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून रान पेटवून दिलंय हे तुम्ही पाहिलंय. मराठा आरक्षण प्रश्नी सरकारनं आपली फसवणूक केली असा आरोप जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा आहे. त्यामुळे बहुतांश मराठा समाज महायुतीच्या सरकारवर नाराज आहे आणि त्यामुळेच जरांगे पाटलांच्या सांगण्यावरून मध्यंतरी येत्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मराठा उमेदवार उभे करण्याची रणनीती आखण्यात आली होती. ती गोष्ट prakash ambedkar जाणून होते, म्हणूनच त्यांनी वेळोवेळी जरांगे पाटलांच्या भूमिकेचंही समर्थन केलं होतं. अगदी मागं त्यांच्या उपोषणस्थळी जाऊन सुद्धा आंबेडकरांनी जरांगेंची भेट घेतली होती. जरांगे पाटलांच्या भूमिकेचं समर्थन केल्यानं आंबेडकरांना थोड्याफार प्रमाणात का होईना मराठा समाजाची सहानुभूती मिळाल्याचं पाहण्यात आलं होतं. तर मागं जरांगे पाटलांनी सक्रिय राजकारणात उतरून निवडणूक लढवावी अशी इच्छा प्रकाश आंबेडकरांनी बोलून दाखवली होती. प्रकाश आंबेडकरांना बाबासाहेब आंबेडकरांची लिगसी आहे, त्यामुळे ते दलित आणि वंचितांचा मोठा चेहरा बनलेत.
तर छत्रपतींचे विचार मांडत मराठा समाजासाठी संघर्ष करणाऱ्या जरांगे पाटलांच्या मागं आता बऱ्यापैकी मराठा समाज उभा आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येऊन लढली तर त्यांच्या विरोधकांना यंदाची निवडणूक जड जाऊ शकते, याची प्रकाश आंबेडकरांना खात्री आहे. म्हणून त्यांनी जरांगेंपुढं सोबत येण्याचा प्रस्ताव ठेवल्याचं म्हटलं जात आहे. मागच्या वेळीही आंबेडकरांनी वंचित प्लस मुस्लिम मतांची मूठ बांधण्यासाठी ओवेसी यांच्या MIMला सोबत घेतलं होतं. दोघांनी मिळून महाराष्ट्रात सुमारे 14% मते मिळवली होती. त्याचा सर्वस्वी फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना बसला होता. पण यावेळी मराठा समाजाचा महायुती सरकारवर असलेल्या रागामुळे वंचित आणि मराठा मतांचा फटका महायुतीच्याही उमेदवाराला बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता आपण ज्या 8 जागांवर वंचितनं उमेदवार जाहीर केलेत त्यापैकी बऱ्याच ठिकाणी म्हणजे अगदी सांगायचं झालंच तर अकोल्यात 2 नंबरचा आणि अमरावती, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, सांगली या मतदारसंघात वंचितचे उमेदवार गेल्या निवडणुकीत तिसऱ्या नंबरला राहिले होते. जर त्या उमेदवारांना महायुती आणि महाविकास आघाडीवर नाराज असणाऱ्या मराठा मतदारांची साथ मिळाली तर निवडणुकांच्या निकालाचं चित्र पालटू शकतं, असा विश्वास राजकीय जाणकार व्यक्त करतायत. पण जरांगे पाटलांच्या भूमिकेवर आता वंचितची पुढची राजकीय वाटचाल अवलंबून असणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? जरांगे प्लस prakash ambedkar यांची मिळून वंचित प्लस मराठा ही तिसरी आघाडी अस्तित्वात आली तर त्याचा नेमका फायदा आणि तोटा कुणाला होणार? महायुती की महाविकास आघाडी? जरांगे वंचित सोबत जातील का? मराठा वंचित युतीमध्ये खरंच राज्याचं राजकारण 360 डिग्री चेंज करण्याची ताकद आहे का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.